नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. भाजपला बसतोय सर्वात मोठा धक्का, आमदारांनी सोडली साथ, शरद पवार गटात करणार जाहीर पक्षप्रवेश. मित्रांनो, सविस्तर बातमी जाणून घेऊया. त्या अगोदर तुम्ही जर आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. माजी आमदार सुधाकर भालेकर भालेराव यांनी भाजपच्या सदस्यत्वासह सर्वच पदाचा राजीनामा दिला आहे. विशेष म्हणजे त्यांनी स्वतः भाजपच्या कार्यालयाला भेट देऊन हा राजीनामा दिला आहे. या निर्णयानंतर आता ते लवकरच शरद पवार यांच्या राष्ट्रवादीत प्रवेश करणार आहेत. भाजपची साथ सोडताना त्यांनी यापुढे मित्रांना भेटण्यासाठी येत राहील अशी प्रतिक्रिया दिली आहे. गेल्या काही दिवसापासून सुधाकर भालेरा भालेराव हे भाजपला सोडचिठ्ठी देणार अशी चर्चा रंगली होती. भाजपला रामराम ठोकत ते लवकरच शरद पवार यांच्या राष्ट्रवादीत सामील होतील असे देखील सांगितले जात होते. भालेराव यांच्या राजीनाम्यानंतर आता राष्ट्रवादी प्रवेश निश्चित झाला आहे. नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीत महायुतीला महाराष्ट्रात फटका बसला. या जागेवर महायुतीच्या जागा कमी झाल्या, दुसरीकडे महाविकास आघाडीच्या जागात वाढ झाली. लोकांनी महाविकास आघाडीच्या झोळीत मते टाकली. जनतेचा हाच कल लक्षात घेता आता महायुतीच्या नेत्यांचं चलबिचल चालू झाली आहे. आता अवघ्या काही दिवसावर विधानसभेची निवडणूक जाहीर होणार आहेत. त्यामुळे राजकीय परिस्थिती लक्षात घेत अनेक नेते महाविकास आघाडीतील घटक पक्षात जाण्याच्या विचारात आहेत. असे असतानाच सुधाकर भालेराव यांनी भाजपला सोडचिठ्ठी देत शरद पवार यांच्या राष्ट्रवादीत जाण्याचा निर्णय घेतला आहे. त्यामुळे भाजपला हा सर्वात मोठा विधानसभेच्या अगोदर मोठा धक्का मानला जात आहे. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं याबद्दल आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.